हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत खुसखुशीत असे शंकरपाळे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे सर्व एकदम सोपं प्रमाणे आपण सर्व वाटीनेच मोजून घेणार आहोत. एक वाटी दूध घेतलेलं आहे. इथे मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, जे मी मेल्ट करून घेतलेलं आहे आणि एकदम सोपी पद्धत ही. आणि आता इथे आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. तर साखरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर आपण हे उर्वरित तूप पण मी त्यात घालून घेते. मी थोडंसं काढून ठेवलं होतं तूप बाजूला. तर असं आपण पाऊण वाटी तूप घेतले. तर हे मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत चमच्याने, जोपर्यंत साखर मेल्ट होत नाही तोपर्यंत. आता इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. हे आपल्याला थोडं थंड होऊ द्यायचे. आता इथे मी मैदा घेतलेला आहे, साधारण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे इथे मी. आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतले मी. गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं की तो पदार्थ खूप छान लागतो. तर इथे मी सम्राटचं मैदा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आता इथे आपण मीठ घातल्यानंतर थोडंसं मिक्स केल्यावर मग हे थोडं मिश्रण गार झाल्यावर मग आपण हे त्यात घालून घेणार आहोत. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम नाही घालायचे आपल्याला, थोडं थोडं करून घालायचे. तर खूप सुंदर खुसखुशीत असे खमंग आपले शंकरपाळे बनून तयार होतात. तर आता इथे मी थोडं थोडं करून असा घट्ट गोळा तयार करून घेते. हे मिश्रण आपल्याला पूर्ण त्या पिठासाठी लागून गेले, बघू शकता तुम्ही. आता छान असा घट्टसर गोळा तयार झाला आहे, तुम्ही झाकून ठेवला. आता इथे मी एक उंडा घेतला, असे 4 उंडे तयार करून घेतले त्या गोळ्याचे. आणि आता आपण एक एक करून लाटून घेणार आहोत. तर एक उंडा घेतला मी आणि तो पोळपाटवर लाटून घेते आणि याची छान अशी घडी तयार करून घ्यायची आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, बघू शकता तुम्ही मित्रमैत्रिणींनो. आणि अशी घडी केल्यानंतर आपल्याला एकदा लाटून घ्यायचे आणि अशी जाडसर त्याची पोळी तयार करून घ्यायची. तर हे पीठ घट्ट असल्यामुळे ह्याला ना खूप असे तडे जातात, तर काही हरकत नाही, कारण आपल्याला त्याचे शंकरपाळीच बनवायचे, त्याच्यामुळे मग आपण असं सर्व बाजूंनी एकसारखं व्यवस्थित लाटून घ्यायचं आणि त्याची जाडसर अशी पोळी तयार करून घ्यायची. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. तर आता इथे मी एक चाकू घेतला आहे आणि याच्या आज मी कडा कट करणार नाही आहे, डायरेक्टच कट करते. आणि आता इथे आपण हे शंकरपाळे व्यवस्थित कट झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेले आहे आणि आपण आता तेलात खमंग असे छानसे शंकरपाळे तळून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचे आणि मग गॅस कमी करून मंद गॅसवर आपल्याला छान असे खुसखुशीत तळून घ्यायचे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. आता इथे मी एक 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 करून सर्व व्यवस्थित कढईमध्ये घालून घेते आणि असं वरती उलटसुलट व्यवस्थित चमच्याने करून घेते. आणि हे आपल्याला कंटिन्यू उलटसुलट करायचे, कारण आहे ना मग ते खालून करपायला लागतात आणि काळपट होतात. तर आपल्याला हे फक्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आणि कमी गॅसवर सुंदर खुसखुशीत तळले जातात. तर मित्रमैत्रिणींनो, कुठलाही तळणीचा पदार्थ हा आपल्याला सुरुवातीला गरम छान तेल करून मगच आपल्याला मंद गॅस करून त्याच्यावर तळायचं. मग तुम्ही चकली पण मंद गॅसवर तळली ती ती खूप छान खुसखुशीत आणि क्रिस्पी होते. तर त्याच ट्रिकने तुम्ही शंकरपाळी, सांजोरी वगैरे तुम्ही तशाच करू शकता. तर बघू शकता आता इथे आपण छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण शंकरपाळे तळून घेतोय. सुंदर लेयर्स आले आपल्या शंकरपाळ्यांना, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आता त्याच पद्धतीने मी अजून जेवढे आहेत ती दुसरी बॅच ती पण व्यवस्थित तळून घेते. तर आपल्याला अशा पद्धतीने शंकरपाळे तयार करून घ्यायचे मित्रमैत्रिणी. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. बघू शकता आपले शंकरपाळे किती सुंदर आणि खुसखुशीत झाले.